नमस्कार सगळ्यांना, नमस्कार. बसलोय चिच खाली, जायचंय दाजीला. काय आताच पोरींना डबं देऊन आलो शाळेत जाऊन, आणि त्याच्यात कसं आहे जरा थोडी जिमजिम चालू झाली, आभाळ आलंय गच. म्हणलं कसं आहे पावसाने जाताना म्हणलं नको म्हणलं भिजायला, त्याच्यामुळे गडीभर इथंच बसलोय नेमकं. काय आहे माहिती आहे का भावान बहिण, मग आता तुम्हाला सकाळी मी म्हणजे व्हिडिओ टाकला एक बरं का. आता आज दाजी घरी आहे. पण काय होतं माहिती आहे का भावानं बहीण, आपण काय कोणी कोणाला कधी काय म्हणलो का, बोलतो का कधी काय? आपलं व्हिडिओमध्ये आपलंच चालतंय, आपण काय कधी कोणाला काय म्हणलोय का, बोललोय का आपण काय? पण होतं काय माहिती आहे का, ही जी व्हिडिओ बघणारी लोक आहेत आपली, राव ही नीट व्हिडिओच बघत नाहीत. तुम्ही बघा आता, तुम्ही कमेंट काय केलेले आहेत पहिल्या व्हिडिओमध्ये काय नेमकं, आणि मग मला सांगा बुवा. आपलं जर काय चुकत असलं बोलताना काय होत असलं तर ठीक आहे बुवा, अवश्य तुम्ही बोला, मग काय नाही बुवा दाजी नाही काय म्हणू शकत मी तुम्हाला. पण मी बोलतोय काय आणि यांच्या कमेंट काय, आता आपण काय त्यांना काय आपण काय बो आपण काय त्यांना काय म्हणायचे का बोलायचे का काही पण पण तुम्ही मग बघताना आहे ना व्हिडिओ बघत जा की दाजी काय बोललाय नेमका काय नाही, हे आधी बघत जा तुम्ही. आता मी सकाळी व्हिडिओ टाकला होता की मला म्हणजे बायकोला मी पैसे मागत होतो बिझनेससाठी. आता ही बघा बरं तुम्ही, जाऊ द्या मरू तिकडे बाबा, ही काय ही सगळं एवढं तयार करून ठेवलंय हिरवं, म्हणजे हिरवं कापाड बांधून, हिरवं शेडनेर शेडनेर बांधून जे शेड बांधलंय ही तयार करून ठेवले. कायसाठी तयार करून ठेवलंय? एवढा मोठा बंगला आहे, सगळी सोय केलेली आहे त्याच्यात, आणि मग ती कायसाठी बनवलंय? हा का मोकारात कुठंतरी पैसा वाया घालवायचा म्हणून काय बनवलंय का? मग त्याचा काहीतरी फायदा नको येऊ? हा फायदा पाहिजे का नकोच? मग दाजीच्या जीवाला तळतळी येत असन का नसन राहू नेमकी? एवढं सगळं काय दाजीने कष्ट घेतलं, त्याला पैसा पाणी घातलाय आणि निवळ त्या असंच मोकळं, मग कायसाठी दाजी तळतळ करत होता? हा
तुला लय झालंय.
आणि मग मी काय बायकोला पैसे मागितलं म्हणजे काय गुन्हा केला काय मी?
एकाच.
आणि नाही नाही मागायचं म्हणलं तरी तीनदा मला ऐकून घ्यावं लागत आहे. दहा बारा मला ऐकून घ्यावं लागतं, तर मग देणं तर नाहीच आहे, बाजूलाच देणं, पण दहा बारा दाजीला ऐकून घ्यावं लागत आहे. हम्म बरं आता मी म्हणतो नाही नाही मी आता काय व्हिडिओमध्ये पाहिलं, व्हिडिओमध्ये म्हणलोय का की मी बाहेर बिझनेस का करायसाठी मला पैसे पाहिजे म्हणून? हे तरी माझा आहे का त्याच्यात काहीतरी शब्द आहे का कुठंतरी? बघा तुम्ही आखा व्हिडिओ चाळून बघा गाड्या, तुम्ही सेकंद सेकंद मिनटं मिनटं बघा गाड्या, तुम्ही चा चाळून बघा अख्खा व्हिडिओ माझा. मी कुठंतरी उल्लेख केलाय का की बायकोनी मला बाहेर बिझनेसला पैसे द्यावा म्हणून? केलाय का कुठं उल्लेख? म्हणजे निवळ तारात द्यायचा म्हणून कमेंट करतात लोक का काय, मला बी काय समजत नाही बाबा. हा का आपण ह्यांच्या म्हणण्यानुसार वागायचं आणि चालायचं म्हणजे असं बी आहे का काय? मग ती काय म्हणतात, ती क कटपुतली असल्यावानी त्यांनी दोरी ओढली की आपण लगेच इकडं नाचायचं आहे का नाही, अशी गंमत आहे का? ती क कटपुतली नाही का ती बावली असते बघा, बावली दोऱ्यावर बावल्या नाचायचं, तशी गंमत आहे का? हा किंवा त्या माकडाच्या गळ्यात पट्टा असतोय लांबलचक, हातात छडी असती आणि त्यांनी म्हणेन तसंच नाचायचं, त्यांनी नाही तर लगेच छडी, तशी गंमत आहे का? आता मला पहिली कमेंट आलती, पहिली कमेंट चांगली म्हणजे माझी पहिली कमेंट म्हणून कमेंट आलेली. तर कसं असतं की जे बाबा भावा बहिणीला काय खरंच उत्सुकता आहे की दाजीचा व्हिडिओ बघायसाठी, आणि आपण पहिल्यांदा व्हिडिओ बघितला दाजीचा, ह्या दृष्टिकोनातून पहिली कमेंट माझी म्हणून अशी कमेंट आलेली. तर धन्यवाद. ती कोणता आहे का दादा मला काय माहिती नाही आता कमेंट वर बरं का त्या, पण धन्यवाद देतो की आवडीने व्हिडिओ बघतात दाजीचं, असं मला म्हण वाटतंय बुवा नेमकं. आता दुसरी कमेंट काय आहे की बाबा काय चांगलं चाललंय घरात तर मस्ती आली तुला, काय मस्ती या जो काय केलंय बाबा नेमकं मी? बरं कामाला बी जातोय असं काही नाही ना, घरी बसून आहे का मी? बरं सोशल मीडियावर काम करतोय मी, आहे का काय तसं? बरं सोशल मीडियावर काम करून बाहेर कामाला बी जातोय मी, असं नाही काही. कुठून मस्ती आली बाबा मला आता? बरं जाऊ द्या चला, आपण काय मी त्यांना काय आपण काय शब्द आहे का आपला, काय त्यांना काय म्हणणार आहे का बोलणार आहे का काय आहे का? हा काय नाही बोलायचं मला तेव्हा. आता काय आहे, तुम्ही बघा व्हिडिओ, मी परत एकदा म्हणतोय तुम्ही आखा व्हिडिओ बघा माझा चाळून, काय तुम्हाला वाटतंय का त्याच्यात बघा काही नाही. हा बरं आपल्याला पैसे द्यायला नाही तर पण हो का भावानं बहिण, मी हळूच तुम्हाला म्हणतो, कसं आहे पलीकडे सगळी माणसं बसलेली इथं घरी, मी घरीच आहे. हळूच म्हणजे कसं आहे मी कमी आवाजात बोलणार, तुम्हाला काय मी मोठ्या आवाजात बोलणार नाही. आणि कसं आहे माझा मला माहिती दाजीचा व्हिडिओ बघणारे म्हणजे आवडीने बघतात दाजीचा व्हिडिओ. पण मला एवढंच म्हणायचं आहे की तुम्ही आहे ना इकडचे तिकडे करू नका बरं का. इकडचे तिकडे लावा म्हणजे लावा लावी काय म्हणतात ते, लावा लावी म्हणतात त्याला. इकडचं तिकडं आणि तिकडचं इकडं करू नका. मी कमी आवाजात बोलतोय तुम्हाला, मी आता आवाज कमी केलेला आहे. काय आहे माहिती का भावानं बहिणी, आता मी बायकोला पैसे मागितलं मला बिझनेसला, नाही म्हणले ना राव भावानं बहिणी मला, माझ्याकडं नाही. पण मला आता म्हणते चला तालुक्याला, चाल तालुक्याला चला म्हणते. मग आता कसं आहे भावानं बहिणी तुम्हाला माहिती आहे, आता माझं कसं आहे चलत नाही काहीच. आणि आपण काय जास्त काय बोलायला गेलं की बायका नुसती कांगारावळाच करते, तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय बोलू नका तिकडे, फक्त दाजीचं तुमच्यात राहू द्या. कसं आहे तिकडं पलीकडं आता कसं आहे बसलेली इथं आपला साडू तिकडं बसलेला आहे. आता तिकडं आवाज नाही जावा म्हणून मी कमी आवाजात तुमच्याबरोबर बोलतोय. आता तालुक्याला जायचं आहे भावानं बहिणी. हां आता काय ते झालं असेल त्यांच्या बहिणी बहिणीचं, ही ही आला का लक्षात तुमच्या ही? हां राव आपल्याला नाही. आणि तिकडं म्हणलं की ओका लगेच असं खास त्यासाठी जायचो खरं सांगायची पाहिजे. हां आता मी आली इथं तुम्हाला सांगतो. हां राव दाजीच्या दाढीला पैसा नाही राव, दहा वीस रुपये मागितलं तर अजिबात देत नाही राव, लगेच कांगारावळा दाजीच्या पाठीमाग. हां मग राव ही काय राव आपलं घरदार बुडवा आली का काय, मला हेच काय कळना बुवा मी. तुम्ही हो का भावानं बहिण माझ्या मनातलं मी तुम्हाला सांगतोय बरं का, तुम्ही आहे ना अजिबात लावायला बी करू नका. कसं आहे दाजी सजाने तुम्हाला सांगतो सगळ्या गोष्टी. आणि तुम्ही आहे ना फक्त आतल्यात आपल्यात अंदर की बात असल्यावर आपल्यातच राहून द्या. काय होतंय तुम्ही जर हुकून चुकून दाजीच हाय राव विश्वास तुमच्यावर, पण कसं आहे मी विश्वास टाकला त्याचा विश्वासात करू नका तुम्ही. काय होतंय माहिती आहे का, आता मला लई जास्त काय बोलता येत नाही बरं का, काहीच म्हणता येत नाही. आता हे काय काय कमेंट करतात, पण ही दाजीचं डोकी आळी सरायला सरकले ना मग दाजीचं डोकं नाही राहत जाग्यावर. त्याच्यामुळं आहे ना भाऊ ना बहिणी तुम्ही काय करा, मी तुम्हाला मनातली गोष्ट सांगतो मी. हां त्याच्यामुळं आहे ना तुम्ही अजिबात इकडची तिकडे काही करू नका. पण काय राव भावानं बहिणी दाजीला वाईट वाटतं राव, टेन्शन येतं दाजीला.
आता जाऊन द्या राव बाबा बहिणी, माग हो का तुम्हाला सांग, खोटं नाही सांगत, मला भाजीपाल्याला बिझनेसला पैसे दिले तर राव. हा आता एक दिवस मला परवडला नाही म्हणून घेतलं ना राव दुसऱ्या दिवशी. अहो दिवस बी उगून नाही दिला, लगेच पैसे घेतलं हात सगळं माझ्याकडून. हा एक रुपया दाजीजवळ ठेवला नाही, एक रुपया कशाला म्हणतात नेमकं. हा हो का पाऊस आला आहे का, थांबा गाड्या, ती कपडेच वाळाय टाकलेले कपडे इथं आणि भिजत्यान राव सगळे कपडेच, वा उद्या सकाळ घालायला कपडे नाहीत मला. टावेल गुतला बाबा, चांगली कपडे वाळली होती, कशात गुतलं काय नाही बाबा. जाऊ दे आता बाबा, टावेल काय नाही का ना, भिजलं तर भिजून दे मरत तिकडे, काय करणार मी तरी कवर लक्ष आहे. कपडे सगळे बाहेर काढाय नको होय राव. हा पाऊस आलाय काय बाहेर निघायचंच नाही एकदा घरात घुसलं म्हणजे. हम्म हे इकडे टाकतो, इकडे काय आहे माहिती का, इकडे पाऊस नाही लागत.
काय माहिती होत होतं.
उघडला बघा, तिकडे पाळी चालू झाली.
गेले पाळी गेली सगळं.
तुम्हाला दाखवलं भावानं बहिणीनं मी की बाबा इथं शेड मारलंय आपलं, आणि मी बिझनेससाठी ह्या इथं बिझनेस करायसाठी पैसे मागत होतो मी. आपल्या इथं काहीतरी बिझनेस चालू करावा, आम्ही काय बाहेर बिझनेस करायचा नव्हतं म्हणित मी. काय तुम्ही जरा व्हिडिओ नीट नाटकं जे आहेत ना बाबा बघत जावा आणि मग कमेंट टाकत जावा की बाबा पुढच्या माणसाला बरोबर ती कमेंट पटती का नाही पटत, का काय बोलणं पटतंय का नाही. आता मी हा व्हिडिओ बनवतोय, आता ह्याच्यात बी माझं काय बोलणं आहे काय नाही, तुम्ही नीट व्हिडिओ आहे ना सेकंद मिनिट अर्धा मिनिटला बुवा तुम्ही माझं बोलणं तुम्ही बाबा चेक करा परत परत. मी काय बाबा एखादा शब्द जातोय का माझा काय राव, काहीच नाही राव, हाय काय तसा शब्द माझा. पण कमेंट काय करतात मग, व्हिडिओ असतो एक, आपण बोलतो एक आणि कमेंट टाकतात एक. हा मग काय काय तर मला काय म्हणायचे बाबा ना बहिण, नुसती बाबा दाजीला त्रास द्यायसाठी येतात का काय म्हणून कळत नाही राव मला. हम्म मी बायकोला आहे ना पैसे कायसाठी मागित होतो की आपलं शेडमध्ये इथं आपल्याला काहीतरी स्वतःचा बिझनेस करता येईल. आणि मी तुम्हाला एवढं बी म्हणलोय ते पहिल्या व्हिडिओमध्ये की बाबा कसं आहे, जरी दाजीला लक्ष जरी देता नाही आलं ना तरी बायको आहेच ना राव इथं, शेड इथंच, दाजी इथंच, बायको इथंच, बिझनेस इथंच. हा आता अजून काय तोंड फोडून सांगू बा तुम्हाला आता नेमकं मी. हा
कोथरा द्यायचा उरसा.
काय दाजीने सांगायचं तुम्हाला बुवा अजून बाबा नेमकं? मग ह्यासाठीच मी इथं पैसे मागत होतो त्याला. त्याच्या अंडरमध्ये बी राहीन, दाजी बी इथंच राहणार. या उगा दाजी काय आहे, फक्त हाताखाली काम केल्यावर करणार आहे. काय आहे? पैसे बी तिथेच घेणार आहे ना. फक्त दाजी म्हणायला काम करणार आहे तिथं. फुकाट काम करायची, फुकाट फुकाट काम करायची. आणि त्याला बी जर दाजवाना म्हणले हो मग काय बुवा नेमकं त्याला बी द्याय ना. हा तिला काय वाटतंय काय मी ह्याला बिझनेस इथं टाकून देऊन हे बिझनेस करतोय का नाही, का मला सगळे हँडल करावं लागत आहे असंच बुवा वाटतंय बुवा त्याला तर नेमकं. हा
करतानाच मी चुलीवर
अहो मा मी काय म्हणतोय, माझी इतकी तळतळ आहे काय सांगायचं तुम्हाला जबरदस्त, पण ह्या माणसाला काहीच नाही त्याचं.
सगळं लाकडं
एवढी मी तळतळ करतोय जबरदस्त की ह्या माणसाला काहीच नाही त्याचं.
आपलं त्याच्यावर
काय तळतळ करून उपयोग आहे?
काढायच्या चालल्या.
आणि आता मध्ये चला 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 नुसतं माझ्या मागं गायठाच धरलाय नुसता. पण नेहमी खम घेतलंय आपलं इथं बसून राहिलंय नुसतं खुर्ची. हा उठलं नाही मी अजून. आता बघा तुम्हाला खोट नाही सांगत, तिकडून आवाज देईनच मला. आतमध्ये अचानक दरवाजे लावून घेतलेले तर दरवाजा म- लावून घेते तर म्हण काय सांगावं तुम्हाला भावना बहिण. दाजी बाहेर अचानक काय लागलं, दाजीला पाणी प्यायचं, कुठं घरात काय ला खायचं म्हणलं तर दाजीला जावं लागत नाही घरात. ही दरवाजा चोवीस तास लावून
आता म्हातारं झोपलं सुशील, आता बाहेर हातराय त्यांचंच घेत नाही.
काय हे नेमकं करावं? हा बरं जाऊ द्या, मी मला काय आता जास्त बोलणार नाही भावानं बहिण.
बाहेर येऊन तर आपलं दारात.
आता काय आहे, आली आव आला आवाज तर हाणायचा गाडीला टाटर आणि आपलं संघ लोडणं काय म्हणतात, गाड्यात लोडणं बांधल्याने आपण संघ राहायचं फक्त. आणि काय बोलायचंच नाही. बोललं की लगेच तोंडच फुगून लगेच असे लगेच डोळं वाटारूनच माझ्या. चला मग काय आहे, जे आता मी आता काय बोलत नाही तुम्हाला.